तर चला मैत्रिणींनो, आज मी तुम्हाला दाखवणार आहे थालीपीठाची भाजणी. मी तुम्हाला भाजणी एवढ्यासाठी दाखवणार आहे मैत्रिणींनो की माझ्या मुलीला मला भाजणीचं पीठ द्यायचंच होतं आणि म्हटलं त्याच्या निमित्तानं तुम्हाला पण दाखवूया की मी थालीपीठाची भाजणी कशी तयार करते आणि लवकरच तुम्हाला त्याचे थालीपीठ पण बनवून दाखवेन मी. तर चला मैत्रिणींनो, आता बनवूया आपण थालीपीठची भाजणी. हे दोन वाट्या मी तांदूळ घेते. हे चांगले ओल्या कापडाने पुसून घेतलेले स्वच्छ. तर आता मी हे भाजून घेणार आहे. तर ही ही वाटी आहे, एक वाटी घ्यायची आपण मापाची. तर ही वाटी मी घेतलेली आहे आणि आता हे मी असे तांदूळ एकदम पण काळे काळे करायचे नाही, गव्हाळ गव्हाळ असे भाजून घ्यायचे. तर आपलं प्रमाण नीट लक्षात ठेवा. तर आपण ह्याच वाटीने ज्वारी टाकणार आहे, एक वाटी. ती पण अशी गव्हाळ गव्हाळ भाजून घ्यायची. मूग एक अर्धीला थोडी वाटी कमी आहे मुगाची, ते मी मूग एक टाकून घेते, कारण आपण मूग डाळ पण घालणार आहे म्हणल्यानंतर थोडी हिरवे मूग पण घातले की छान वाटतं थालीपीठ आपलं. तर मी गहू पण अर्धी वाटी घेतले, तर गहू पण आपण भाजून घेऊ. आता मी उडीद डाळ अर्धी वाटीला पण थोडी कमी टाकणार आहे. तर आता उडीद डाळ आपण भाजून घेत आहोत. म्हणजे हे उडीद डाळ नाही आहे, हे अख्खे उडीद आहेत पण याला साल काढलेले आहेत, तर हे टाकणार आहे. टाकते मूग डाळ, ती अर्धी वाटी घेतली आहे मैत्रिणींनो. मूग डाळ छान असते आणि पचनाला पण हलकी असते, म्हणून मूग डाळ मी टाकून घेतली. टाकते अर्धी वाटी साबुदाणा. माझ्याकडे बारीक होता म्हणून मी बारीक टाकते, तुम्ही मोठा घेतला तरी चालेल. तर आपण साबुदाणा पण छानपैकी भाजून घेऊया. आता पोहे टाकते भाजायला, ते पण अर्धी वाटी घेतलेले आहेत पोहे. तर आता आपण पोहे भाजून घेत आहोत. हे धने दोन चमचे घेतलेले आहेत मैत्रिणींनो आणि जिरे एक चमचा घेतलेले, हे पण भाजून घेणार आहे. पण मी ओवा भाजणार नाही आहे, तो असाच टाकणार आहे, कारण भाजल्यानंतर त्याचा सुगंध जातो. आणि मी एक हळकुंड घेणार आहे मैत्रिणींनो, ते पण छोटेसे तुकडे करून ते पण भाजून घेणार आहे.
भाजलं जात नाही आहे. छोटेसे बघा, छोटेसे तुकडे करून घेतलेले आहेत मी. माझ्याकडे खलबत्ता होता, त्याच्यामध्ये मी छोटेसे तुकडे करून असं हळकुंड पण भाजून घेते. हे बघा मैत्रिणींनो, आपली सर्व भाजणी झालेली आहे करून, सगळे कडधान्य भाजून झालेले आहे. तर हे थालीपीठसाठी तयार आहे. तर आता हे मी चक्कीमध्ये जाऊन दळून आणणार आहे आणि हे थंड झाल्यानंतर दळायला देणार आहे. अशा प्रकारे आपले सुंदर असे थालीपीठ तयार होतील. तर लवकरच मी तुम्हाला थालीपीठ करून दाखवते. Thank you.